श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. हे जनार्दन या शब्दांवरचं विवरण, निवेदन, भाष्य आपण ऐकलं. प्रारब्ध आहे आणि ते भोगलं पाहिजे. अर्जुन म्हणतो प्रारब्ध हे बलवत्तर आहे, देह नश्वर आहे आणि जर देह नश्वर आहे तर राज्याची काय कथा, किंवा मला त्याचा मोह नाही, मला ते सगळं गवतासारखं आहे. पुढे कुलक्षय कृतं दोषं प्रपश्यद्भिः, कुलक्षय कृतं दोषं प्रपश्यद्भिः या शब्दावरती दासोपंत म्हणतात, इतुले जाणो हृदय, इतले जाणो हृदय, तरी कुलक्षय कृत पाप ये समयी, देखत असताही ऐकई वासुदेवा. पण हे मनातून काळजातून मला असं वाटतं, तरी सुद्धा कुलक्षय कृत पाप ये समयी, कुलाचा क्षय होणं हे पाप घडत आहे आणि देवा तू हे सगळं बघतोयस तरी सुद्धा ऐकी वासुदेवा, हे सगळं तू पाहतोयस मला माहिती आहे, पण माझं ऐक. अर्जुन वासुदेवाला भगवंताला म्हणतोय, इतुले जाणो हृदय तरी कुलक्षय कृत पाप ये समयी, देखत असताही ऐकई वासुदेवा. गोड संवाद आहे हा, गुरु शिष्यातला संवाद नाही, तर हा सख्यांचा संवाद आहे, दोन मित्रांचा संवाद आहे. भलेही भगवंत गुरुस्थानी आहेत, पण भगवंताला काही विचारावं की विचारू नये हा संकोच अर्जुनाच्या मनामध्ये नाहीये. तो म्हणतो हे मला हे सगळं दिसतंय, पाहतोय, मला हृदयातून हे जाणवतंय, पण कुलाचा क्षय होणार, घडणार पाप हे घडतंय, होणार आहे आणि हे तू बघतोयस, पण तरी माझं ऐक. अस्मात् पापात या शब्दावरती ते पुढे म्हणतात, यया पापा पासव घोरा, यया पापा पासव घोरा अतिनाशका भयंकरा अवधारी सारंगधरा पासुनिया. प्रचंड उद्विग्नता आहे, दुःख आहे, अत्यंत वेदना आहे अर्जुनाच्या मनामध्ये आणि म्हणून तो पुन्हा पुन्हा याच गोष्टीवर येतोय. यया पासाव घोरा, या पापापासून काय घडणार आहे तर अत्यंत घोर, भयंकर, अतिनाशका भयंकरा, नाश घडणार आहे, भयंकर असा नाश घडणार आहे. अवधारी सारंगधरा पासून. आता हे खरं म्हणजे भगवंताला माहित नाहीये का? द्रष्टा आहे तो, तर त्याला हे माहिती आहे. पण अर्जुनाचं सांगणं हे मोठं प्रांजळ आहे. त्याची घालमेल, त्याची तगमग, त्याची तळमळ ही त्याला थांबवत नाहीये बोलण्यापासून. आणि तो भगवंताला म्हणतो की तू हे सगळं बघतोयस पण तरी माझं ऐक. देखत असताही ऐकी वासुदेवा. काय ऐकायचंय? आणि अर्जुन पुढे म्हणाला, यया पासाव घोरा अतिनाशका भयंकरा अवधारी सारंगधरा पासून या. देवा, हे मला खूप भयंकर पुढे काय घडणार आहे ते दिसतंय. संहार होईल, भयंकर नाश होईल, दोन्ही बाजूचा नाश आहे, सृष्टीचा नाश आहे, जीवांचा नाश आहे. अवधारी सारंगधरा, हे भगवंता, हे शारंगधरा, माझं ऐक. निवर्तितुम या शब्दावरती ते पुढे म्हणतात, परतावया कारणे साधन विवेकु अथवा ज्ञान जेणे हे पाप दारुण नये अंगावरी. परतावया कारणे साधने, परतावया कारणे साधने, परतावया कारणे साधन विवेकु अथवा ज्ञान इथून मागे परतायचं असेल तर, युद्ध थांबवायचं असेल तर, हा नाश, हा संहार, हे भयंकर असं पाप थांबवायचं असेल तर काय साधन आहे असं मला वाटतं. गंमत आहे हा. भगवंताला अर्जुन सांगतोय हे पुन्हा पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे. मुळात भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी ज्ञान दिलंय, पण हे ज्ञान देताना शिष्याच्या मनात उत्पन्न होणारे सगळे प्रश्न, सूक्ष्मातिसूक्ष्म अशा छटा, प्रश्नांच्या परी, प्रश्न आणि उपप्रश्न या सगळ्यांचा उहापोह गीता करत नाही. आणि ज्या प्रश्नांना गीता उकलत नाही किंवा मोकळं करत नाही, अधिष्ठानावर आणत नाही, पटलावर आणत नाही, स्पष्टपणे सांगत नाही, जे सूचक आहेत, अस्पष्ट आहेत, असे सगळे प्रश्न अर्जुन दासोपंतांच्या गीतार्णवाच्या माध्यमातून मांडतोय आणि ते मांडणारे दासोपंत आहेत. परतावया कारणे साधन निवर्तितुम, या युद्धातून निवृत्ती घडायला हवी, घडली पाहिजे, हे युद्ध नको. आणि ह्या पापापासून निवृत्ती घ्यायची असेल, मिळवायची असेल, सुटका घ्यायची असेल, हा नाश थांबवायचा असेल तर भगवंता विवेक अथवा ज्ञान, अत्यंत शांतपणे विचार करून विवेकानं, ज्ञानानं निर्णय घेणं महत्वाचं आहे. जेणे हे पाप दारुण नये अंगावरी, हे पाप अंगावरती येऊ नये, घडू नये, हा नाश घडू नये, यासाठी म्हणून भगवंता काहीतरी केलं पाहिजे. आणि ते काय केलं पाहिजे तर तो असं म्हणतो की विवेकानं, ज्ञानानं मूलतः या युद्धाचा पुन्हा विचार केला पाहिजे. अर्जुनाचा विचार श्रीकृष्ण ऐकतायत. भगवंत रथावर आरूढ आहेत. रथ दोन्ही दळांच्या मध्यभागी उभा आहे. युद्धाला आता सुरुवात होणार आहे. आणि किंग करोती किं न करोती या द्विधेमध्ये हॅमलेटच्या अवस्थेमध्ये अर्जुन आहे. भगवंत पुन्हा पुन्हा पाठीवरून हात फिरवून युद्ध केलं पाहिजे, तुला उभं राहिलं पाहिजे असं सांगतोय. आणि अर्जुन पुन्हा पुन्हा या पापाचा विचार करतोय. हे पाप घडणार आहे असं त्याला वाटतंय आणि तो भगवंताला पुन्हा पुन्हा विचारतोय, पुन्हा पुन्हा म्हणतोय की देवा निवृत्ती हवी आहे, हे युद्ध होऊच नाही यासाठी नाही का काही करता येणार? पुढे काय अर्जुन म्हणतोय उद्याच्या भागात बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.